राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यांच्यातर्फे गोरगरिबांना छत्री आणि टी-शर्टचे वाटप करण्यात आले. जळगाव येथील पिंप्राळा परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ हा कार्यक्रम पार पडला. हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीनुसार ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करण्याच्या उद्देशाने माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यांनी गोरगरिबांना पावसाळ्यात छत्री वाटपाचा कार्यक्रम राबविला. तसेच यावेळी गरजू लोकांना टी-शर्टचे देखील वाटप करण्यात आले. याच कार्यक्रमादरम्यान गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून शिक्षणाचा प्रवाहात आणण्याचा प्रयत्न देखील कुलभूषण पाटील यांच्याकडून करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कुलभूषण पाटील यांच्या मित्र परिवाराचे सहकार्य लाभले.
लोकांच्या मनात सगळ्यांसाठी सुरू आहे आणि आज ते उदयास आले. त्याचं प्रमुख कारण म्हणजे उद्धव साहेबांचा वाढदिवस. वाढदिवसाच्या.
राहील. आम्ही स- समाजकारणाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचू. त्याचप्रमाणे आमचं समाजकारण नेहमीच चालू असेल, कारण ही आम्ही ग्राउंड लेवलवर काम करणारी माणसं आहोत. कोविडमध्ये सुद्धा नातेवाईक सुद्धा मृतदेहाला हात लावत नव्हते, त्यावेळेला अंत्यसंस्कार करण्यापर्यंत, दवाखान्यात नेण्यापासून तर अंत्यसंस्कार करण्यापर्यंत शिवसेनेच्या जे.